तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बघायचा युट्यूब, त्यावेळेस तुम्हाला असं वाटायचं का हो बाबा हे असं येतंय किंवा हे खरं असेल?
सुरुवातीला विश्वास बसला नाही. पहिल्या वेळेस मी वांग्याला वापरलं होतं, ते वांग्याला बी 100% वापरत नाही आल्यामुळे एक प्लॉट आपण म्हणलं 100% वैदिकवरतीच करावं म्हटलं, म्हणून हा काकडीचा वैदिकवरती प्लॉट केला 100%.
बर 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 100%.
म्हणजे ह्याला स्प्रे पण दुसरा काहीच घेतला नाही मी, काहीच नाही.
काय बोलताय?
आणि वैदिकचा पण स्प्रे घेतला नाही.
पण काय
मार्केट डाऊन असल्यामुळं मी बाकीचा खर्च नाही केला, फक्त जमिनीवरतीच काम केलं टोटल.
हा, म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की आपल्याला ब्लोअर स्प्रे सगळं ती विकून टाकायचं आहे
100% विकून टाकायचं, विकून टाकले तर जमाय माझं तर
का, तर आपल्याला मातीतच काम करायचं, वर करायचंच नाही.
100%. म्हणजे मातीशिवाय पर्यायच नाही. जमीन माती बलवान तर पीक पैलवान म्हणतात राम सर, ते योग्यच आहे एकदम योग्य योग्य.
योग्य आहे. म्हणजे असं जे आपण आज एवढी जी महाराष्ट्रात किंवा जे काही शेतकरी व्हिडिओ बघतील त्यांना हे खरं वाटेल का हो तुम्ही असं सांगताय की स्प्रे नाही?
जो माणूस प्रत्यक्षात उतरत नाही का त्या क्षेत्रात, तर त्याशिवाय कळतच नाही ह्या वैदिकचं.
हम्म हम्म
आणि उतरलंच पाहिजे 100%. कारण काय झालेलं आहे आज जवळजवळ आज काय नाही पण एक 10 वर्षांनी 80% कॅन्सरग्रस्त लोक असतील ह्या रासायनिकमुळं.
हम्म हम्म होय.
जमिनीत जो सगळं पोत बिघडत आलेला आहे सगळं, त्याचे कारण फक्त हे रासायनिकच.